वळ्या पुढल्या बातमीकडे वडिलांचं अंत्यदर्शन घेऊन तिनं दहावीचा पेपर दिला दिशा उबाळे नावाच्या विद्यार्थिनीची ही कथा आहे दहावीचा पेपर शिक्षक आणि कुटुंबियांचं पाठबळ लातूरच्या औसा तालुक्यातली ही घटना समोर आली आहे वडिलांचं अंत्यदर्शन घेऊन ही मुलगी मोठ्या धीरानं दहावीच्या पेपरला सामोरी गेली

त्यांनी मला धीर दिला आणि कुटुंबाला भेट दिली त्या मुलीला नातेवाईकांना आम्ही परीक्षेचं महत्व समजावून सांगितलं खरे तर हा फार मोठा भावनिक विषय होता फार मोठी दुःखद घटना होती परंतु या प्रसंगामधून आम्ही त्या मुलीला मानसिक आधार दिला त्या मुलीला परीक्षेचं महत्व समजावून सांगितलं त्या मुलीनंही आपल्या वडिलांच चा निधन झालं असतानाही परीक्षा देण्याचं ठरवलं